काय तुम्ही निवेदन दिलं?
दो दोन महिन्याच्या पहिलेच माननीय राज्यपाल महोदयांना आम्ही भेटलेलो होतो आणि महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेच्या बद्दलची चर्चा त्यांच्याबरोबर केलेली होती आणि त्याप्रमाणे त्यावेळच्या डीजींना बोलावून त्यांनी त्यांची कानउघडणी केलेली होती, दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला गेला होता. पण आत्ता जे नवीन डी जी आले तेव्हापासूनचं महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढला, मोठ्या प्रमाणात कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. आपण पाहिलं की ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळेंवर त्यांच्या काल गाडीवर जो प्राणघातक हल्ला झाला त्याही गोष्टीची नोंद आम्ही या ठिकाणी केलेली आहे. निखिल वागळे आणि असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी यांना तातडीनं पोलीस प्रोटेक्शन दिलं गेलं पाहिजे. त्यांच्या अधिकाराला ज्या पद्धतीनं घाला घालण्याचं काम, त्यांना सभा न घेऊ देण्याचा जे पाप सातत्यानं सरकार करते आहे त्याबद्दलचंही आम्ही लक्षात आणून दिलेलं आहे. आणि तातडीनं महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेचा आणि विशेष करून शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला जो कलंक लावण्याचं पाप महाराष्ट्रातलं भाजपप्रणित येड्याचं सरकार जे काम करते आहे त्याची दखल तातडीनं घेऊन माननीय राज्यपाल महोदयांनी राष्ट्रपती महोदयांकडे आणि देशाच्या गृहमंत्र्याकडे राष्ट्रपती राजवट लावावी ही मागणी आम्ही केलेली आहे. महाराष्ट्र आता गुंडाराज आणि ज्या पद्धतीनं बंदुकीच्या धाकानं एक जे दबावतंत्र निर्माण करण्याचं जे काम चालू झालेलं आहे, धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये भेद निर्माण करण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतात तातडीनं राष्ट्रपती राजवट लागू करावी ही मागणी आम्ही या निमित्तानं केलेली आहे. बाबा बोला.
सर, हिंदी में.
हिंदी नहीं, पहले मराठी खत्म करेंगे, फिर हिंदी.
क्या क्या?
आज अ, आमच्या तिन्ही पक्षाचे संयुक्त शिष्टमंडळ.